नमस्कार मित्रांनो, तर या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत राष्ट्रीय आयुष अभियान जिल्हा आरोग्य सोसायटी पुणे येथे निघालेल्या काही जागांबद्दलची माहिती. तर यामध्ये आपल्या पदाचं नाव असणार आहे डाटा एंट्री ऑपरेटर म्हणजेच डीईओ. रिक्त पदांची संख्या आहे एक. पदाचे एकत्रित मानधन असणार आहे आपल्याला अठरा हजार पर मंथ. यासाठी असणारी शैक्षणिक अर्हता बघू तर graduation in computer application, I T or business किंवा administration, B Tech in C S किंवा I T, B C A, B B A, B S C I T with one year of diploma or certificate course in computer science from recognized institute or university. Second point आहे minimum one year of experience in government exposure in social sector schemes at national, state and district level and knowledge of computer including आपल्याला M S Office, M S Word, M S PowerPoint किंवा एम एस Excelचं आपल्याला नॉलेज असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर टायपिंग आपलं असणं गरजेचं आहे, English thirty, Hindi Marathi twenty five. त्याचबरोबर आपल्याला preference will be given to the person who will have experience working with the health sector including AYUSH. तर आयुषमध्ये जर आपण जर आपला एक्सपिरियन्स असेल तर आपल्याला तिथे प्रेफरन्स हा दिला जाईल. तर यासाठी अटी आणि शर्ती काय असणार त्या बघू. उपरोक्त पद हे कंत्राटी स्वरूपाचं असणार आहे आणि त्याची नियुक्ती ही आपली एकोणतीस सहा दोन हजार सव्वीस पर्यंतच राहणार आहे. जाहिरातीतील पद हे राज्य शासनाचे नियमित पद नसून निव्वळ कंत्राटी स्वरूपातील पद आहे, त्यामुळे या पदावर आपला कायमपणाचा हक्क हा राहणार नाही. अर्जदार संबंधित पदासाठी शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या सक्षम असावा. अर्जदाराविरुद्ध कोणत्याही प्रकारचा फौजदारी गुन्हा हा दाखल झालेला नसावा. उपरोक्त कंत्राटी पदाकरता दरमहा एकत्रित मानधन आपल्याला सांगितलेलं आहे अठरा हजार रुपये, तर त्याप्रमाणे ते देण्यात येईल. जाहिरातीमधील रिक्त पदांच्या संख्येत किंवा नियुक्ती ठिकाणात बदल होऊ शकतो याबाबतचे सर्व अधिकार हे माननीय मुख्य अधि-, कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद पुणे यांनी राखून ठेवलेले आहे. त्याचबरोबर निवड प्रक्रियेतील पात्र आणि अपात्र जे उमेदवारांची यादी असणार आहे, भरती प्रक्रियेची जी काही माहिती असणार आहे ते जिल्हा परिषदेच्या वेबसाईटवर म्हणजेच W W W dot Pune Z P government dot in या वेबसाईटवर आपल्याला प्रसिद्ध करण्यात येणार आहे. याबाबत कुठलाही स्वतंत्र पत्रव्यवहार आपल्याला करण्यात येणार नाही आहे आपल्यासोबत. सदर पदाकरता कमाल वयोमर्यादा म्हणजे मॅक्झिमम एज लिमिट असणार आहे ते अडतीस वर्ष असणार आहे. सध्या कार्यरत असलेल्या उमेदवारांना वयाची ही वयामध्ये आपल्याला पाच वर्ष शिथिलताही राहणार आहे. उपरोक्त जी पदं असणार त्याची निवड प्रक्रिया ही प्राप्त अर्जाच्या संख्येनुसार छाननी करून गुणानुक्रमे यादी तयार करण्यात येऊन गुणवत्तेनुसार निवड करण्यात येणार आहे. निवड समितीचा निर्णय हा अंतिम राहणार आहे.
तर यामध्ये कुठल्याही पद्धतीची एक्झाम ही होणार नाहीये. उमेदवारांनी विहित नमुन्यातील अर्ज, गुणपत्रिका, पदवी प्रमाणपत्र व इतर आवश्यक कागदपत्रांच्या स्वयंसाक्षांकित छायांकित प्रतीसह आपले अर्ज हे ऑफलाईन पद्धतीने एकतीस सात दोन हजार पंचवीस ते चौदा आठ दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजेपर्यंत सार्वजनिक सुट्टीचे दिवस वगळून भरून प्रत्यक्ष आपल्याला तिथे जाऊन सादर करायचे आहेत. म्हणजे जो काय आपला अर्जाचा नमुना असणार आहे, आपले जे काही मार्कलिस्ट असणार आहेत, पदवी प्रमाणपत्र, इतर इम्पॉर्टंट जे काही डॉक्युमेंट्स असणार आहेत त्यांच्यावर आपल्याला सेल्फ अटेस्टेड म्हणजे आपली सही करून त्याचे झेरॉक्स असणार आहेत ते आपल्याला चौदा आठ दोन हजार पंचवीस पर्यंत सुट्टीचे दिवस वगळून ते सादर करायचे आहेत. सदर भरतीची प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर भविष्यात जर एखाद्या ठिकाणी कर्मचाऱ्यांनी राजीनामा दिल्यामुळे जागा ती रिक्त झाली असेल तर प्रतीक्षा म्हणजेच प्रतीक्षा यादी म्हणजेच वेटिंग लिस्टमध्ये जे कॅन्डिडेट असणार आहेत त्यांना पुढे उमेदवाराशी नवीन भरती प्रक्रिया न करता नियुक्तीचे आदेश हे दिले जाणार आहेत. ती जी वेटिंग लिस्ट असणार आहे ती एक वर्षापर्यंतच व्हॅलिड राहणार आहे. सदर पदाकरता तीनशे रुपयाचा आपल्याला डिमांड ड्राफ्ट करायचा आहे, म्हणजेच धनाकर्ष सोबतच्या अर्जासोबत तो आपल्याला सादर करायचा आहे. तर डिमांड ड्राफ्ट हा District Integrated Health and Family Welfare Society Pune यांच्या नावाने आपल्याला करायचा आहे. सदर भरती प्रक्रियेमध्ये अर्ज करण्याचे दिनांक हे आपले चौदा आठ दोन हजार पंचवीस म्हणजे चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत राहणार आहे. तर आपल्याला अर्ज हा आवक जावक कक्ष, जिल्हा आयुष रुग्णालय, जिल्हा रुग्णालय, आवार औंध पुणे या कार्यालय इथे आपल्याला कार्यान्वित प्रत्यक्ष स्वीकारले जाणार आहेत. नंतर अर्जाची छाननी करून उमेदवारांची पात्र आणि अपात्र उमेदवारांची यादी सुद्धा आपल्याला त्यांच्या या वेबसाईटवर प्रसिद्ध करण्यात येणार आहे. उमेदवारांना वेळोवेळी दिल्या जाणाऱ्या सर्व सूचना गुणवत्ता यादी जिल्हा परिषदेच्या वेबसाईटवर आपली प्रसिद्ध करण्यात येणार आहेत. आपल्याला कोणताही आपल्याला पर्सनल कॉन्टॅक्ट केला जाणार नाही, म्हणजे एस एम एस द्वारे किंवा ईमेलद्वारे किंवा पत्राद्वारे आपल्याला कळवलं जाणार नाही. तर ही होती याबद्दलची बेसिक माहिती. तर याची जी ऑफिशियल पीडीएफ आहे किंवा याचा जो ऍप्लिकेशन फॉर्म आहे तो सुद्धा आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवर अपलोड केलेला आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. तर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.